लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 83295 61698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्यास जन्मठेप, इस्लामपूर न्यायालयाचा निकाल, 40 हजारांचा दंड. शिराळा तालुक्याच्या एका गावातील 6 वर्ष वयाच्या अल्पवयीन चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या जयवंत उर्फ बाबजा रामा शिरसट वय 46 राहणार शिरसटवाडी याला दोषी धरून येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे दुसरे जिल्हा न्यायाधीश अनिरुद्ध यत्ते यांनी जन्मठेप व 40,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाने 11 महिन्यात या खटल्याचा निकाल देत नराधम आरोपीला कारागृहाची वाट दाखवली आहे. दंडाच्या रकमेतील 35,000 रुपये पीडित मुलीस देण्याचे निर्देश न्यायालयाने दिले. गेल्या वर्षी जून महिन्यात आरोपी जयवंत शिरसट याने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. यावेळी मुलीच्या नात्यातील महिलेने प्रसंगावधान राखत आरडाओरडा केल्याने त्याने पलायन केले. मुलीने ही घटना घरी सांगितल्यावर जयवंत शिरसट याच्या विरुद्ध कोकरूड पोलिसात फिर्याद देण्यात आली. त्यावरून शिरसट याच्यावर बलात्कार, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा नोंद केला. पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण यांनी या गुन्ह्याचा तपास करीत शिरसट याच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्याची सुनावणी न्यायमूर्ती थत्ते यांच्यासमोर झाली. न्यायालयाने शिरसट याला जन्मठेप आणि दंडाची शिक्षा सुनावली आहे. या खटल्यातील पीडित मुलीचा जबाब न्यायाधीशांच्या कक्षामध्ये घेण्यात आला. यावेळी आरोपीची ओळख पटवण्याकरता आरोपीचा चेहरा व्हीसीद्वारे दाखवण्यात त्याचा चेहरा पाहताच पीडित मुलगी दचकून जाऊन रडू लागली. या घटनेतून पीडित मुलीच्या मनामध्ये आरोपीची दहशत किती खोलवर आहे याची देखील न्यायिक नोंद जिल्हा न्यायाधीशांनी घेतली आहे.